किती रस्ता खराब आहे लोकांचं किती नुकसान आहे बघा अरे लोकांचं तरी नुकसान असलं का नाही कित्येक लोकांचे घर चालतंय त्याच्यावर माहितीये काय ज्यानं हे खराब रस्ता बांधलाय हा आ? त्या कॉन्ट्रॅक्टरनं भ्रष्टाचार केला म्हणून खराब रस्ता बांधला त्याचं घर चालतंय ज्या कॉन्ट्रॅक्टरला ज्याने त्यानं टेंडर दिले त्याला टक्केवारी भेटते खड्डे झाल्यामुळे गाड्या अधून अधून त्याचे पार्ट खराब होते त्याच्यामुळे गॅरेज चालतेत ऑटोमोबाईल मधले पार्ट विकल्या जाते खरंय आणि अजून आदून, अजून आदून, डिले होत्या डॉक्टरची दवाखाने अजून ह्याच्यावर कित्येक गाड्या अजून पंक्चर होत्या पंक्चर घर चालतंय त्याच्यामुळे हे खड्डे लय फायदेशीर आहे उग नाही आणि खड्डे असल्यामुळे गाडी पळवीत नाहीत रोडवर ऍक्सिडेंट होत नाहीत एवढे बहुगुणी खड्डे आहेत आईला आणलेच फायदा ह्याच्या मग ती तू माझ्या घरी मला वाटतय हे जबा बघ तू माझ्याकडे मला अंधार झाल्यासारखं वाटतय